अरे 1000 वर्ष तरी झालं असेल याला कमीत कमी, आहे ना? 1000 वर्ष हा.
दगडी बघा ना, काय कोरीव दगडी.
बघा ना, कोरीव दगडी आणि पूर्ण काय त्या काळामध्ये कुठून आणलं असेल, कसं दगडीन कसं. रामकृष्ण हरी. मी तुमचा मित्र Vikas Darekar आणि आज आपण कुठं आलोय माहिती का? माझ्या पाठीमागचं चकाचक एरिया आणि पाठीमागची बघा MIDC. थांबा, समोरच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो हा, एक मिनिट होल्ड करा. हे पहा, ही अशी चकाचक MIDC दिसते आणि आपण कुठं आलोय माहिती का मंडळी? हे पहा, आपण आलेलो आहे निमगाव दावडी येथील या खंडोबा मंदिरात आलेलो आहे. त्या खंडोबा मंदिराच्या जवळपास आहे ना मित्रांनो, बरं का, आता एवढी सुधारणा झाली आणि मंदिरसुद्धा इतकं पुरातन मंदिर आहे. ह्या खंडोबा मंदिर इथं बा पुरं असं भयान माळरान होतं. इथं गाई गाई पाणी प्यायला सुद्धा आहे ना तुम्हाला काही भेटणार नाही अशी परिस्थिती होती. पण आता काय झाले, इथं बघा पाठीमागे MIDC झालेली आहे. बघा MIDC पूर्ण चांगल्या चांगल्या कंपन्या इथं आलेल्या आहेत. खेड सिटी म्हणून इथं तयार झाले आणि पाठीमागं पहा खंडोबा देवस्थान. पहा मंडळी, खंडोबा मंदिराचं हे ना बॅक साईड आहे. बॅक साईडच नाही दादा. पहा काय जुन्या काळाचं आहे, बुरुज वगैरे आहेत ना, तटबंदी. मंडळी, आपण आलेलो आहे आता खंडोबा निमगाव दावडी आणि इथं जर पाहिलं ना अरे दादा, हे तर मला सेम जेजुरीचं, मी तर अजून आलो नव्हतो.
जेजुरी आणि हे
सेम सेम आहे राव हे, नाही का जेजुरीचा खंडोबाचं. हे बा, हे बाहेरच्या अशा दीपमाळा आहेत खंडोबाला, याला सेम येते. इकडचं सुद्धा बघा हे बांधकाम आहे ना, हे बा ही मेन आहे ना एंट्रन्स आहे इथं आणि हे दगडी बांधकाम पहा किती जुनं असेल हे बांधकाम. मला वाटतं अरे 1000 वर्ष तरी झालं असेल याला कमीत कमी, आहे ना? 1000 वर्ष हा.
दगडी बघा ना, काय कोरीव दगडी.
बघा ना, कोरीव दगडी आणि पूर्ण काय त्या काळामध्ये कुठून आणलं असेल, कसं दगडीनं कसं बांधकाम केलं असेल बा. हे बघा दीपमाळ आणि सेम जेजुरीच्या खंडोबाचं जसं मंदिर आहे ना सेमच तसं आहे. आले मंदिरच छान आहे बरं का, खूप आवडलं आपल्याला मंदिर.
नाही नाही, ते वेगळं आहे. ओ द्या पैसे.
आणि निमगावच्या खंडोबाचं आहे ना इतकं सुंदर दर्शन झालं, अरे मन प्रसन्न झालं बरं का. एवढ्या जवळ असून आहे ना मी सुद्धा अजूनपर्यंत आहे ना पहिल्यांदाच आलोय. पण तुम्ही तर आलेले आहे, तुमचं इथं सगळं बरंच आहे, नातं होतं आहे सगळे आमचं आहे. पण झालं काय माहिती का, आम्ही आतापर्यंत फक्त निमगाव म्हणलं की गाडं गाडं सोडून काय आमच्या ध्यानात नव्हतं, गाडं म्हणलं की निमगाव. पण ते आता एवढं सुंदर मंदिर आहे आणि हे तुम्ही सगळे मंडळी आहेत ना बरं का, पुणे जिल्ह्यातले असतील बाहेरचे असतील, सगळ्यांनी तिथं आहे ना नक्की मंदिर पाहायला यावं, कारण मंदिर खरंच पाहण्यासारखं. तर कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा. हां चालतंय ना, बाय बाय.